नमस्कार मैत्रिणी सखीनो, तुमचं स्वागत आहे माझ्या Archana Vaibhavi Kitchenमध्ये. आज आपण काय बघणार आहे, मस्त असा की नाही बाहेर छान पाऊस पडायला, आषाढ श्रावणाच्या सरी बरसायलेत. तर आज आपण छान अशा दोन रेसिपी बघूयात. एक मा मराठवाडा पद्धतीचे, माझं माहेर उस्मानाबाद आहे, धाराशिव, आणि सासर आहे सोलापूर बंकलगी. तर आपण की नाही दोन्ही पद्धतीच्या, दोन्ही जिल्ह्याकडच्या पद्धतीच्या की काय करूया आपण मस्त अशा छान गोड कापण्या आणि गोड पुऱ्या अशा दोन्ही रेसिपी बघूयात. तर आता आपण काय करणार आहेत, सोलापूर साईड साईडला जे आपण करतो कापण्या, आषाढातल्या ज्या गोड कापण्या करतो त्याच्यासाठी सा लागणारं साहित्य आहे हे अर्धे वाटी बेसन पीठ घेतले आणि ह्या वाटीनं मी साडेतीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर काय केलेलं आहे, ही मोठी बडशोप घेताना की नाही नेहमी मोठी मोठ्या ह्याची बडशोप घ्यायची, त्याने काय होतं टेस्ट छान लागते आपल्या कापण्याला. आणि हे खसखस घेतलेली आहे आणि हा अर्धा किलो गूळ. आता हा गूळ काय करणार आहेत आपण की जे कापण्या करणार आहेत त्याच्यासाठी काय करायचं की कडक छान मस्त खुसखुशीत व्हावे यासाठी आपण हा गूळ पाण्यामध्ये घालून ग उकळून गर त्याचं पाणी लिक्विड करून घेणार आहेत आपण त्या गुळाच्या पाण्याचं. तर मैत्रिणींनो आपण काय केलेलं आहे, गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये गूळ टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये काय केलेलं आहे आपण एक अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर आता आपण काय करणार आहे, हे गूळ वितळेपर्यंत आपण असंच गॅसवर त्याला हलवत राहणार आहेत. अशा प्रकारे काय करणार आहेत आपण हा गूळ वितळून घेणार आहेत. जर आपण गूळ पाण्यामध्ये जर वितळून घेतला तर काय होणार आहे की आपण ज्या कापण्या करणार आहेत आषाढ महिन्यातल्या त्या कापण्या की नाही कडक थोड्याशा अशा खुसखुस होणार नाहीत. जर आपण म-, मऊ एकदम मऊ अशी जर आपल्याला कापणी पाहिजे असेल तर तुम्ही काय करायचं, फक्त पाण्यामध्ये गूळ वितळत ठेवायचा आणि ते पाणी पाण्यामध्ये ते पीठ तिंबून घ्यायचं. जर तुम्हाला थोड्याशा कडक जर अशा पाहिजे असतील कापण्या तर तुम्ही काय करायचं, थोडंसं हे जे पाणी आपण गुळाचं पाणी करून घेले गॅसवर तशा प्रकारचे तुम्ही करून घ्या. आता आपण काय करणार आहे मैत्रिणी, हे जे आपण गव्हाचं साडेतीन वाटी आणि हे अर्धे वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. मग आता याच्यामध्ये काय करणार आहेत आपण, गुळाचा जो आपण पाक केले म्हणजे पाणी केलेलं आहे ते याच्यामध्ये घालून आपण हे पीठ तिंबून घ्या. आता एक महत्त्वाचं गोष्ट लक्षात ठेवायची की बडीशोप जी घालतो आपण ती बडीशोप काय करायची आपण जे उक वितळायला ठेवलेला आहे गूळ त्याच्यामध्ये घालायचं. त्याच्यामुळं काय होतं, खूप स्वाद चांगला लागतो आपल्या ह्या कापण्यांचा. आपण आणि जर कुणाला सुंठ आवडत असेल तर तुम्ही सुंठ पण क बारीक ठेचून असे तुम्ही त्या गुळाच्या पाण्यामध्ये टाकू शकता. छान असा आपला हा काय झालेला आहे, गूळ पूर्ण जवळपास वितळत आलेला आहे. आता हे आपण काय करणार आहे, पाणी आपण हे पीठ तिंबायला घेणार आहे. आता आपण काय करणार आहे मैत्रिणींनो, हे जे वरचं वरचं जे पाणी आहे ते आधी आपण गाळून घेणार आहे आणि बाकीचं जे पाणी आहे ते आपण काय करणार आहे, गाळणी घेऊन गाळणीनं गाळून घेणार आहे. त्याच्यामुळं काय होतंय की जे गुळामध्ये खडे वगैरे असतील तर ते बाहेर निघतील. तर मैत्रिणी आता काय करणार आहेत आपण, हे जे पीठ आहे त्या गुळाच्या पाण्यामध्ये आपण असं मळून घेणार आहे. जरा गरम असल्यामुळं मी थोडंसं चमच्याने हलवते, ज्यावेळेला थंड होईल त्यावेळेला हाताने मळून घेते. अशा प्रकारे आपण काय करणार आहेत, हे पीठ मिळून मळून घेणार आहेत. आता आपण या पिठामध्ये काय करणार आहे, चिमूटभर छोटंसं मीठ घालणार आहेत. गोड पदार्थ आहे तरी पण मीठ थोडंसं घातल्यानंतर खूप टेस्ट छान येते, त्याच्यामुळे एक चिमूट एक चिमूटभर अशी मी मीठ थोडंसं या पिठामध्ये घालते. तर आपलं काय झालेलं आहे, आपण गव्हाला गव्हाचा पीठ जसं मळून घेतो गव्हाचं पीठ तशा प्र प्रकारे काय झालेलं आहे आपलं हे पीठ मळून झाले. पण हे मी काय केलेलं आहे, घट्ट ठेवलेलं आहे, जेणेकरून काय होईल की आपल्याला व्यवस्थित लाटता येतील आणि जसा आकार पाहिजे ना कापण्या करायचे तर तो आकार आपल्याला व्यवस्थित पाडता येईल. जरा घट्ट ठेवलेले, सैल नाही ठेवलेलं पीठ. आता आपण काय करणार आहे, हा जो पीठ पिठाचा असा गोळा घेणार आहे आणि ह्या गोळ्याची काय करणार आहेत आपण पूर्ण असे चपाती करतो त्या पद्धतीने आपण हे चपाती लाटून घेणार. जास्तही जाड करायची नाही आणि जास्तही पातळ करायची नाही, मध्यम आकाराचे काय करणार आहे आपण ही चपाती ह्याची लाटून घेणार आहे. तर आता आपण काय केलेलं आहे, हे अशी पूर्ण चपाती. आता याच्यावर काय करणार आहेत आपण, ही जी खसखस आहे आपली, हे खसखस अशी पसरून एक लाटून घेणार आहे. लाटून घेतल्यामुळं काय होईल, ही जी खसखस आहे ती पूर्ण आपल्या या कापण्यांना चिटकून बसेल.
आता याची जाडी बघा, मी या टाईपची अशी ठेवलेली. आता आपण काय करणार आहे, त्याच्या असे चाकूने किंवा तुम्ही उलटणं किंवा एक चमचा असा असेल तरी चालते. आता हे आपण असे काय करणार आहे, तुम्हाला जशा साईजचे पाहिजेत, मोठे लांब, तशा प्रकारचे काय करा तुम्ही याचे कापण्या करून घ्या. आता मी ह्या आकाराच्या काय केलेल्या आहेत, ह्या कापण्या केलेल्या आहेत. कोणी तिरकं पण करतं, कोणी असे चौकोनी करतात. जर तिरकं करायचे झाले तर या पद्धतीनं असे इकडून असं कट करतात. हे म्हणजे काय होतं, हे असा असा भाग हे पडतो, असं चौकोनी या अशा प्रकारचे पण पडतात. काही काही आपण जे आता केलेले आहेत ते हे असे चौकोनी. तुम्हाला जे पद्धतीचे आवडतील ते तुम्ही काय करा, तशा पद्धतीचे काप करून घ्या. आता काय केलेलं आहे, या कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. आता आपण जे काप केलेले आहेत ते काप आपण तेल गरम झाल्यानंतर याच्यात टाकून तळून घेणार आहेत. आता मी काय केलेले आहेत, अशा प्रकारे काय केलेले आहेत, काप केलेले आहेत. आता बाकीच्या पिठांचं पण करून घेते मी. आता आपण हे तेल गरम झाल्यानंतर हे तेलामध्ये टाकून आपण हे तळून घेणार आहेत. आता आपलं तेल जवळपास तापलेलं आहे. आता आपण काय करणार आहेत, हे जे कापण्या केलेल्या आहेत हे तेलामध्ये आपण सोडून घेणार आहेत. खूप छान लागतात कापण्या. बडीशोप असते, बडीशोपचा स्वाद खूप छान लागतो. त्याचबरोबर गूळ अस गूळ बडीशोप त्याचा छान मस्त छान आता लालसर कलर गेलेला आहे गुळाचा असल्यामुळं. बघा खसखस आहे लावलेली, बडीशोप आहे, बडीशोपचा पण खूप छान वास पण येतो आणि खायला खूप सुंदर लागतात. तुम्हाला सुंठ जर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये सुंठही टाकलं तरी चालेल. आता आपण हे काय करणार आहे, मध्यम आचेवर आपण छान असे लालसर होईपर्यंत छान खमंग तळून घेणार आहेत.
आता ह्या काय झालेल्या आहेत, आपल्या ज्या कापण्या आहेत त्या छान तशा तळलेल्या आहेत. आता आपण या ताटामध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे आपले छान मस्त अशा खुसखुशीत खमंग टेस्टी अशा आपल्या छान ह्या कापण्या, आषाढातल्या गोड कापण्या आपण तयार केलेल्या आहेत. कशी वाटली तुम्हाला रेसिपी करून बघा, आवडली तर मला कमेंटमध्ये सांगा. लाईक माझ्या या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझं चॅनल Archana Vaibhavi Kitchenला तुम्ही सबस्क्राईब करा. कशी वाटली डिश हे नक्की सांगा. छान अशी हे सोलापूर पद्धतीकडचे मस्त अशा ह्या गोड कापण्या.